तर आज पाणी ना क्लिअर आहे मस्तपैकी. त्या दिवशी जरा गढूळ होतं, तर भावेश इकडे सेटअप लावतोय. गंप्याने सेटअप लावला, गंप्या गरवायला पण गेला घाईघाईत. तर मित्रांनो एक मासा लागला होता मस्तपैकी, भन्नाट बाईट होती, सेटअपच घेऊन गेला लगेच, घासली लाईन खडपाला. छोटा बाईट, दम नाही. लागला लागला मित्रांनो, चांगला पीस आहे हा, चांगला एकच नंबर चरचा. बऱ्याच दिवसांनी चरचो बघू भेटलो मोठो, साधारण चांगला एक दीड किलोचा पीस आहे बांब. नमस्कार मित्रांनो, मी तेजस गुरव, पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो चार वाजले संध्याकाळचे, आपण आलोय समुद्रावरती पुन्हा एकदा. तर ही दोघं मंडळी ना आजच्या दिवस फ्री आहे, त्याच्यामुळे बोलले फिशिंगला जाऊया. परवा आपण आलो होतो ना, कंपनीने मस्तपैकी ढोमा ओढल्या होत्या, मला काही दोन लागल्या होत्या, बावीसच्या साधारण दोन लागल्या होत्या. तर आज बघूया काय रिपोर्ट आहे. उन्हा ऊन तर मरणाचा आहे, बेटला बांगडा आहे. चला तर आज पाणी ना क्लिअर आहे मस्तपैकी. त्या दिवशी जरा गढूळ होतं, तर भावेश इकडे सेटअप लावतोय. गंप्याने सेटअप लावला, गंप्या गरवायला पण गेला घाईघाईत. पाणी पण ना सुकत चाललंय, पाच साडेपाचला पूर्ण खाली जाईल आणि त्याच्यानंतर टाईट टर्न होईल, म्हणजे हाय टू लो चालू आहे. आणि तिकडे बघा पाऊस कसा धरला आहे, कसं काळं काळं वाटतंय बघा. तर क्लिअर पाणी आहे आज. तर लूर पण मारून टार्गेट करून बघायला पाहिजे होतं. तर आधी बेटच बघूया, ह्याच्यात बांगडे आणलेत सगळे. भावेश आधी घरी काय ती बांधू देत, मग जाऊया. चला मित्रांनो या गरवायला या. हा काढला एक बांगडा. तर छोटे बांगडे पण आहेत, मोठे बांगडे पण आहेत. मोठे जास्त नाही, सात आठ आहेत फक्त. मस्तपैकी बघूया गरवून काय लागतंय आज. सुरी मस्तपैकी धार काढून आणली सुरीला. चल पहिलाच मासा ओढ, रिकामी येऊच नको. तर गरी आहे बारा नंबर, चिनूक आहे सर्कलवाला, आणि वेट म्हणून दगड बांधलाय छोटासा. आज इकडे गरवतो भाविशांनी मी आज. इकडे पाणी मारतो थोडंसं, भिजायला होईल कधी तरी मध्येच, पण बघूया आज इकडे रिपोर्ट होणार. मध्येच मोठा पाणी येतात धाबकन, पण घाबरायचा नाही आपण. बघूया फर्स्ट कास्ट. खडपात मासा असतो रे, हे का काताळणार रे, इथं ढोमा बिमात लागणार. होय भावेश म्हणता टुकटुक. आता भावेश इकडे मी येऊ, पण मध्येच कधी भिजू काय सांगता येत नाही. काय भावेश?
होय. तिथं मासं लय, तिथं खडपा लय येणार इथं.
होय तशातच मासू असता. हे इकडे डीप पाणी आहे थोडंसं खालती.
वाढला ना रे तो.
भावेश म्हणता वाढला म्हणता, पण काय भावेश बघ, टाक वडून टाक, मोठ्यान वडीत नव्हते म्हणता.
त्या बघ, इला इला इला. मोठ्यान वडील ते नेमकी.
तिकडे ना कोणतरी एक गरवतोय, आम्ही आल्यापासून त्याने दोन मासे काढले मस्तपैकी. अगोदर भरपूरच काढले असेल, मस्त मोठी साईज चांगली. त्या दगडावरून तिकडे मस्त गरवायला आहे
नाही, घेऊन ये आपण.
कोणतरी. भावेश पण वडू खावा ना. हां भावेशाक मारता कोणतरी बारीक बारीक. हा भावेश टाक, वडून टाक बाहेर ते का
आज थांब जरा, बरे असं टाळटाळ करू दे.
टारटार करू देत, मग दाखवतो. नाही गंप्या दुसरीकडे गरवतोय तिकडे त्या दिवशी दगडावरून, आज इकडे गरवतोय आपण. चांगला वाढला होता ना,
आता वडता वडता तीच वडता.
हे बघा पाणी झपकन असं खाली जातंय, वरती येतंय, झपकन खाली येतंय, वरती येतंय. आता हे वरतीच येईल मला वाटतं, हा भिजवूनच टाकेल वाटतं.
त्या नाही का माका माहिती आहे.
तर मित्रांनो एक मासा लागला होता मस्तपैकी, भन्नाट बाईट होती, सेटअपच घेऊन गेला लगेच, घासली लाईन खडपाला. तर बाईट आहे इकडे, पण पावसाचं वातावरण आलंय.
हा
वडताय वाणी येतात ना मध्येच वरती, तर एवढा नाही येणार जास्त.
पाणी येतं
पाय मित्रांनो भिजतील एवढं पाणी येणार इकडे, बा जास्त नाही येणार. तर बघूया मारून परत, एक नंबर बाईट होती. इकडे लागला ना तर एखादा चांगला पीस लागेल, पाणी डीप आहे ना. गंपे तिकडे गरवतोय त्या साईडला, मी भावेश ह्या साईडला गरवतोय. बघूया आता काय लागतंय का. कॅमेरा कॅमेरा चालू करायच्या आत मासा लगेच तोडून घेऊन गेला सेटअप. टार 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 मस्त लागलो हा भावेश, एकच नंबर सहा पीस वाटता साधारण. आणि घाई करू नकोस, बघ आधी काय हा. पहिलोच मासो लागलो पण टाक, बघूया आता काय हा. शाबाश शाबाश, बारा नंबर करूया ना.
होय
हम्म, चांगलं वाटतं पीस होय ना, साधारण ना पण चांगलो आपण काहीतरी.
साधारण ना रे
हा बघ माकावर मारला रे.
वाट येताना बरोबर वर आलो असतो डायरेक्ट.
होय बघ हो बा लागलो मला पण, मला पण लागला मित्रांनो.
आणि घेऊन लागू
बघूया आता काय काय भावेश तुझा चर्चो मस्त, एकच नंबर चर्चा काढला भावेशने.
काय अक्षर
अरे मी बघतोय काढून काय आता, नंतर भावेशाक दाखवतोय.
आपल्या जरा
माझं गेलो की काय, की पेवत येत की पेवत येत ना. हाय हाय काय आहे, बारीक आहे काहीतरी, मला चर्चा आहे, चर्चा लागला, बारीक आहे रे मला, मला पण चर्चाच लागला, पण छोटा लागला, भावेशला मस्त लागला. एकच नंबर चर्चा. बऱ्याच दिवसांनी चर्चो बघू भेटलो मोठो सो, साधारण चांगल्या साईजचो.
होय
ठेव पिशवी काढते, रिकामी कर पिशवी.
पिशवी काढू का आता?
पाऊस येणारा तुफान मित्रांनो.
हो बघा रॉड पाडी, रॉड पाडी का
हो हो एक हम्म. ही साईज छोटी तरी पण ठेवून देऊया, पहिलोच मासो माझो. या मित्रांनो या, बघूया अजून काय लागतंय. परत बेट लावलंय, मारूया. फक्त समुद्र इथे जरा पाय धुवायला येतो, लांबच मारतोय या मित्रांनो, पण डीप पाणी आहे, लांब मारलात ना तरी गरी इथे येते खाली. भावेची पण एक स्ट्राईक मिस झाली पहिली, गरी अटकली त्याची.
बाय.
तर पाऊस येतोय का माहीत नाही, पाऊस जर आला ना म्हणजे वातावरण वाढलं ना पावसाचं की जरा लाटं पण वाढतात थोडीशी, आणि ते लाट आलं ना की डायरेक्ट इकडे येणार भिजवायला पूर्ण.
शोक लागल्या
होय, दोन्ही साईडनं उठलो. तिकडे पडतोय समोर पाऊस.
मध्ये ना, एवढ्या फक्त भागात नाही बघ, तिकडा इकडा बघ गेलो.
समोर मित्रांनो पाऊस पडतोय, दिसतो अक्षरशः पडताना इकडे तिकडे पाऊस. आता ब्रेक घ्यायला लागेल थोडासा. ही लाट वरती येईलच भावेश वाटतं, येईल थोडीशी तरी येईल.
काय येत काय नाही इकडं.
नाही आपल्याकडे नाही आले.
इकडे
हा उंच भाग आहे, इथे नाही येत जास्त.
इला इला
इला भावेशा कोणतरी इला, घेत घेत भावेशा, घेत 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 घेऊन टाक. घेतला शाबास. आहे ना,
हाय
लागला भावेशला मासा लागला परत.
मागासारखा नाही, थोडा लहान.
लहान थोडा घेत, कोणतरी आला माका पण एकदाच मारला ना कोणतरी. छोटा तर छोटा काढ, बघूया काय काढता भावेश. क्या है क्या चीज?
हो हो बरोबर ब्लू लाईन.
कोण ब्ल्यू लाईन गोबरो काढला ना भावेश, ब्ल्यू लाईन गोबरो पावसाळ्यात. जाऊ दे, चल चल. ब्ल्यू लाईन गोबरो तर गोबरो बऱ्याच दिवसान. माका कोणतरी मारता रे, पण वडीत नाही अजून. दाखव. हो बघा, ब्ल्यू लाईन गोबरो काढला ना भावेशाना बऱ्याच दिवसान, तो पण बघू भेटलो हा. चला ठेवा.
आता तो नाही भेटलो. चला गंप्या यार बाईक बहुत आहे.
ही लाट वर येईल मित्रांनो, पूर्ण वर येत. बोललो ना तुम्हाला, वरती येईल लाट पूर्ण. वडतंय, मारतंय कोणतरी, मारतंय. हा हमखास ओढेल बघा, मारतंय मारतंय मारतंय. घे वड तरी. छा दम नाही, छोटा बाईट, दम नाही. लागला लागला मित्रांनो, चांगला पीस आहे हा, चांगला. हा ब्लू लाईन गोबरा नाही अरे बाबा, चर्चा असणार आहे हमखास.
लागला
होय
हे जरा जरा
होय, चर्चा असेल वाटता.
हे जात होतो तर तो ब्लू लाईन पहिलोच होता, ब्लू लाईन पहिलोच होता, नंतर
ब्लू लाईन नाही, नाही हो ब्लू लाईन नाही, हा चर्चा नाही, चर्चा नाही तर काहीतरी असणार. ब्लू लाईन नाही, ब्लू लाईन नाही.
हा बघतो
लाईन बॉईज तुझी आली चर्चा सांगितलंय काय, ब्लू लाईन नाही.
चर्च चर्च मला त्याचं चर्च चल
चर्चा मित्रांनो, चर्चा मस्त साईज आहे. भावेशला एक पीस लागला, मस्तपैकी खडपात गेलाय. घे आलो बघ.
बारीक झालो,
हाय हाय चांगलो पण घे, पण चर्चोच आहे. आलो, चर्चो आहे, चर्चो हमखास. बसवक देऊन.
बारीक झालो.
छोटो आहे, मोठं नाही जास्त, <laughs> पण चांगली चांगलो पीस आहे. मी काढले तेवढं तरी आहे.
पण चर्चोच आहे भावेश, ब्लू लाईन गोबरो नाही, चांगलो मासो चर्चो नाही तर चर्चो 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 मस्त चांगली साईज आहे.
करतो
गंप्या आता घाई करूक लागलो मित्रांनो, त्याचं सेटअप तिकडे घालवला. आणि गोबरो गोबरो मस्त.
गोबरा उचलणार कसो?
हे काय अजून अजून रेळ कर, अजून रेळ कर, अजून रेळ कर आणि आता उचल. गोबरो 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 मित्रांनो, तेव्हाच बसलो खडपात जाऊन होतो, मस्त साईज आहे.
शमिला आज बहुत मासा इधर गंप्या. भीती वाटता उचलू का ते का?
तर मित्रांनो परवा ढोमात लागलेला, पण आज वेगळं मासं लागतं थोडंसं टाकलं की नाही तर हातात थडपडत. हां तर हे बघा
लगेच जमला लगेच.
आज मित्रांनो आलेल्या मासे पटापट लागतायत, बघूया आता कितपर्यंत चालता गेम. पण वेगळे मासे लागतात मस्तपैकी, ढोमा नाही लागत परवा का ना.
होय
आज थोडी बाईट आहे चांगली चांगली चर्चे बिरचे. गंप्या गेलो आता, गंप्याची जादू बघूया आज चालता काय. गंप्याची जादू आज चालता काय माहित नाही या. येवा येवा मित्रांनो येवा, आज गोप्रोवरचा शॉट बघू भेटी, कारण मोबाईल नाही नेऊ शकत तिकडे आज.
सगळ्या प्रकारचं साठवा इथे.
मारा जोर आपगन.
आज
तर लाट येते मित्रांनो वरती हळूच रापकन.
उडती म्हणून अक्षरशः.
होय मी बोललोय मोठोचा चांगलो राट, माका वाटलो भावेशान मोठोच पीस काढला.
अरे सगळी रीळ पण हलवून टाकला नुना बी घुसले. लागला लागला शाबास.
हाय गंप्या हाय, शबास गंप्या. हा बारका असो दे, आपण काय पाच आपण पाच किलोचा नाही पकडू काल, आपल्या पाव किलोचा पण चालता, आरामसे निकालो.
चालता आपल्या काय आपल्यात न काढूच आराम से लेव. ना ब्लू लाईन वाटता असं वाटतं आता जडच येत नाही.
होय
नाही चर्चो पण असत बारको तरी.
चर्चो पण असता बारको असलो तर, पण चर्चो कसं मित्रांनो पेवता, ब्लू लाईन आहे, blue line blue line कंप्यान blue line तरी काढला नाही ते येणार आपकन मरो देत सर सगळ्या प्रकारचं.
नाही ब्लू line नाही मासवा कंप्या इथं सगळ्या प्रकारचं. चर्चो येऊ कंप्या काय पण बोलयो चर्चो.
गंप्या ऑन फायर चर्चा आहे गंप्या, काय पण म्हण. हो ब्लू लाईन गोबरोच नव, खुश होतो आधीच सर, पण ब्लू लाईन गोबरा नाही हा गंप्या, हा ब्लू लाईन गोबरा नाही.
नाही नाही कोणतरी वाढता माका येईल माझ्या
होय माझ्या हिशोबाने म्हणता येईल भावी, शुभ शुभ बोल ना तुझ्या.
माझ्या घरी गेला माझी घरी वाढता
मी बोलले बा गंप्याच्या की काय गंप्या आलो की नाही जो बाहेर काय या गोबरो गोबरो बांबू शार्का मेल्या,
हा मेला असला लागला ना की माझ्या कोण बांबू सारखं असत.
बांबू शार्क काढला ना गंप्यान.
ह्या बघ माझी घरी अक्षरशः वाढता आतमध्ये.
बांबू शार्का गंप्याक मस्तच आहे. हातान घे हातान घे.
ही बघ माझी घरी वाढता मासवा का
मस्त सॉपच काढला ना बांबू शार्कचा गंप्यान. आज सुरुवात केला ना गंप्यान बांबू शार्क काढू का. भाविशाक मारता बारीक बारीक पण घेत या वडीत, हमखास वडीत सोडता वडता नी.
तात बस सोडता वडता सोडता
हम्म की बांबू शार्क यो पण वडीत थांब, वडीत वडीत खायत असत. हाय हाय घरी जा ना.
जरा काय
नाही वाघा गेला खय अजून त्या खय पळाला काय भावेश?
त्यात काय समजत नाही. हाय
माका पण वाढला तरी बारीक, पण माझी घरी अडकलेली आहे ती काढला तर ठीक. घे घे नाही घे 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 लागला ना.
होय तुला रील पण होती तुमच्या बांबू सारख्या समजत नाही.
होय. <laughs>
तुटतोच का नाही.
बांबू शार्क काय समजत नाही असं म्हणताय.
काय साडपा साडपा करता त्या बघ.
होय बांबू शार्क काय भेंडी.
माका वाटत जात अरे एवढा साडपाट करता जात होता बघ.
होय धडपड धडपड करताय, चरचो पण धडपड करताय, पण बांबू शार्क जरा अतिच धडपड. पण बाईट माका बांबू शार्कची वाटली ती, कारण चरचो जवळ दोन तीन वेळा मारी त्यांनी वाढणार.
होय वडता पण असं ते बांबू सारखं माका वाटता
हा बांबू शार्कची बाईट वाटली माका, बघूया आता काय आहे.
कसा नाही तर लगेच खाली या.
बघ नाही तर गोबरा काढशी पाच किलोचा.
आणि हो बांबू सारखं हो काय लांबडं दिसलो ना वर
हो होय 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 बांबू शार्क वाटता. हम्म बांबू शार्क बोललो ना तुला, बाईट बांबू शार्क सारखी वाटते.
का वडला तेव्हा समजलं असं बांबू सारखं होता. गंप्याची मागाशी बघितलं तर का
हा बांबू शार्क जवळ आणून दाखव जरा, बांबू शार्क कसलो आहे तो. आ सॉप काढला ना, सॉप मोठा बांबू शार्कचा.
लागल्या तरी
बघ दे इकडं.
गंप्या ले इसको पिशवीत टाक
हो बघा, नाही म्हटलं तर मित्रांनो एक एक दीड किलोचा पीस आहे बांबू शार्क. गंप्यान काढलेला तो पण एक दीड किलोचा पीस होतो. जरा ठेवून दे.
गंप्या.
माझी घरी अडकली मित्रांनो, घरी यायला अडकतात. ठीक, आता काढूचा विषय बघूया. तर मित्रांनो स्पॉट चेंज केला, आता टाईट टर्न झाली, सो लाटा यायला लागली तिकडे. तिकडे बाईट होती पण आता लाटा येतील, त्याच्यामुळे सुरक्षा महत्वाची लक्षात घेऊन नवीन स्पॉट पकडलाय त्या दिवशीचा ढोमावाला. आता ढोमावाला स्पॉट का काय भेटता काय बघूया. गंप्या काय लागला की काय रे? काय नाही म्हणता, बघूया कोण वाढता का इकडं तरी. तर मगाशी मस्तपैकी ऊन होतं, आता क्लायमेट असं चेंज झालं पूर्ण, पावसाचं पावसाचं वातावरण झालं. मध्ये मध्ये पाऊस धरून येतो, पण समुद्रात ना आतमध्ये समजतं पाऊस तिकडे पडतोय तिकडे पडतोय, असं भारी वाटतंय.
तर इकडे बघता बघा, इथे एक मासा लागला ब्लू लाईन ग्रुपर. आज कसा माहिती आहे ब्लू लाईन ग्रुपर पण इलं त्या जागेत. ढोमा आज ना या नावाक ब्लू लाईन गोबरो काढला ना गंप्यान. आणि माझं सेटअप तुटलो तो आता सेटअप लावू गोवा. तर मित्रांनो इकडे पण काय स्ट्राईक नाही, इकडे एक गोबरा लागला ब्लू लाईन गंप्याला. तर आता आम्ही दुसऱ्या स्पॉटवरती जातोय, नवीन स्पॉट बघूया चला. सेटअप आहे तिकडे जाऊन मारूया काय तो.
अरे
तर किती भेटले मावशी ते मासे साधारण? दोन ब्लू लाईन गोबरे, एक गोबरा, तीन चर्चे.
तर तिथं इथं काय नाही.
इथं म्हणजे इथं ह्या स्पॉटवर म्हणजे पाच सहा मासे पकडले. चला दुसऱ्या जागेवरती रिपोर्ट बघूया हाय काय. येवा एकाच जागेवर ना सारखा सारखा गरिबीत नाही थांबायचा, जरा कल्टी मारायची दुसऱ्या जाग्यावर. सेटअप बिटअप रेडीच आहे, फक्त तिकडं घरी पण मरणाची अडकता. या बघूया. गरीला बांगडा लावलाय परत एकदा. पहिलीच कास्ट मारले इकडून ह्या स्पॉटवरती. तर इकडे पण मासे लागतात मस्त, पण आता रिपोर्ट आहे काय माहित नाही. इकडे लागला ना तर चर्चा पण लागतो जास्त. काय आहे काय माहिती, बघूया आता काय आता.
हा बघ चर्चा बारकी वाटता.
हम्म चर्चा काढला छोटा, लयच छोटा रे, सोडून दे त्याला. दाखव, नको नको सोडून दाखव.
दगड गेलो
हम्म छोटा चर्चा लागला, छोटा चर्चा, मोठो लाग मोठो.
दगड गेलो.
ब्ल्यू लाईन आमका वाटलो मजबूत पिसा. ब्ल्यू लाईन लागलो, ब्ल्यू लाईन चलता है, ब्ल्यू लाईन सब चलता है.
त्यांना तोंड दाखवला निसर्ग तू इज्जत गया रे.
दाखव दाखव इकडं.
वर चांगली होती पण हिशीवर समाधी नाही. पडला चांगला होता.
यो बघा खडपात अडकलेलो आलो ब्ल्यू लाईन गोबरो. चला ठेव. लागलो मित्रांनो पहिलो मासो इथलो, काय माहित नाही जो ब्ल्यू लाईन गोबरो काय माहित नाही. चर्चा चर्चा मस्त. चला एक मासो काढला इकडे येऊन मस्त, तो पण चर्चो.
लय मोठो मासो लागलो, लय मोठो मासो लागलो हा. पण माका वाटता ह्यो लांबडो असत होय ना, वडत तशी होती ना, हो लांबडो असत माका वाटता.
होय, कारण का वडत तशी होती.
आणि मला वाटतं हा लेपर्ड आहे, लेपर्ड येईल असणार आहे, डबल ओढते आतमध्ये होय ना.
वडतात त्याच्या. होय,
नाही असं चर्चो
पण वडत तशी त्यांच्याशी नव्हती चर्चाची.
हा चर्चा ओढीत नाही तो बेट खात होती ना, म्हणजे ईल असेल कदाचित, कारण ईलची बाईट अशी असते.
आले काय सध्या?
नाही अजून काय दिसला नाही आमका, बघतो आम्ही डोळं फाडून.
आला काय?
येईल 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 येईल, समजलं येईल आहे. ह्या बघा कोळपाट काढला ना कोळपाटा. साधारण साधारण मित्रांनो काळोख झालो हा. इकडे बघता एक गोबरा काढलाय मी मस्तपैकी, हे बघा गोबरो गोबरो आत्ताच लागलो. आणि ह्याचो आता मासो गेलो तोडून सेटअप घेऊन, तो आता शोधूक जाणार हो भावेशने मी. तर मित्रांनो फिशिंग थांबवले, काळोख झाला साधारण. आणि आता जाता जाताना एक मस्त पीस लागलेला, अर्ध्यावरती आणून घुसला तो, खडपात काहीच कळालं नाही कुठे दगड आहे काय आहे. तर मासे पकडलेत थोडेफार, आज काय उजेड वगैरे पण आणला नाही मित्रांनो, फक्त मोबाईल आणलाय. तर मोबाईलच्या टॉर्चवर तुम्हाला दाखवतो आता मासे किती आणले. साधारण पकडलेत ब्लू लाईन गोबरे वगैरे.
जिवंतच गंप्या.
एक पीस मस्त वाढला असता.
तो जात खडपात तिथं काढून दोरी
हम्म हा बघा, हा गोबरा आताच पकडलेला जिवंत आहे. दोन चार चर्चे पण लागलेत होय ना, दोन गोबरे लागलेत. हे बघा ब्लू लाईन तीन चार असतील. हे बघा,
चांगलो गोबरो नाही लागत.
हा बघा, तर हे बघा चर्चे लागले आज मस्तपैकी. त्या दिवशी चर्चे नव्हते. हा एक चर्चा आहे, हा एक आहे, हा एक आहे, तीन आणि दोन साईज जरा दाखवूसारखे पण नाही हा.
पाच. आता लागलो तर तो बाकी नाही, आपण तेवढंच पकडला असतो.
होय, आणि हो एक, हम्म म्हणजे तीन चर्चे पकडले मी आणि एक गोबरा पकडला हा एक. म्हणजे आज लक साधारण माझा चांगलाच होता, तरी आता तो पीस येतात अजूनच लक चांगला झाला असता, इज्जतच गेली. चला आता पिशवीत भरूया. गंप्याचा लक आज झोपला होता जरा, परवाचा लक काय जागा नाही झाला काय भावेश?
होय, हजार दोन गोबर.
काय पकडलं भावे गंप्या? दोन ब्लू लाईन गोबरे पकडला ना गंप्यान, आणि एक बांबू शार्क काढला तो मोठो. बा भावेशान पण बांबू शार्क एक काढला तो मोठो, जिवंत आहे तो, आताच पकडलेला आहे.
गोबरो मरत नाही लवकर, ह्यो पण जिवंत.
हम्म चला तर मित्रांनो काळोख झालो मरणाचोच, घरी पण जायचं होतं लवकर, पण आता काय उशीरच होईल. हे रॉड गेले कोणीतरी खांद्याक लावून टाका. सगळे तिन्ही रॉड एकाच कव्हरमध्ये टाकले. काळोख पण झाला आणि पाऊस येतोय बारीक बारीक, पावसाच्यात घरी चला रे बाबा रे बाबा. वाजले बघितलंच नाही तरी, नाही म्हटलं तरी आठ वाजलेच असतील मला वाटतं साधारण. तर मस्त मासे भेटले तरी पण, वेगवेगळे मासे भेटले, चर्चे वगैरे भेटले. त्या दिवशी काय धोमाच फक्त होता, पण दोन तीन मासे मस्तपैकी मिस पण झाले. तर आता कल्टी मारतो पटापट, हा व्हिडिओ इथे एंड करूया. तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटू लवकरच एका नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.